नमस्कार, S C N न्यूजमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. वाढदिवस म्हटला की प्रत्येकजण आपापल्या परीने तो आनंद साजरा करत असतो. खूप वेळा अनेक जण समाजासाठी काहीतरी देणं लागतो या भावनेतून आपली भूमिका बजावत असतात. नाशिकमधले अहिराव कुटुंब हे त्यातीलच एक. कुठल्याही प्रवाहामध्ये पुढे जात असताना नेहमी सतत समाजासाठी आम्ही काय करू शकतो या भावनेतून ह्या कुटुंबाने आपली सामाजिक बांधिलकी पुढे नेलेली आहे. ह्या कुटुंबातील वारसदार आणि सध्या पुण्यामध्ये एका नामांकित कंपनीमध्ये आपली सेवा देत असलेले संस्कार अहिराव आपल्यासोबत आहेत. संस्कार यांनी वडील उदय अहिराव आणि आई यांचा विचारांचा आणि संस्कारांचा पाया पुढे नेत असताना शिवसुमन आनंदाश्रमला धान्य साठवण्याचे कोठार भेट देतानाच इथल्या ज्येष्ठ नागरिकांचे आशीर्वाद घेण्यासाठी आजच्या वाढदिवसाची सुरुवात त्याने एका सामाजिक बांधिलकीतून केलेली आहे. ही सगळी व्यवस्था पुढे नेत असताना आपल्या आईवडिलांचा वारसा पुढे नेताना संस्कारला ह्या नव्या पिढीला काय सांगावंसं वाटतं, आपण संस्कारशी बोलूया.
नमस्कार, अ, माझं नाव संस्कार. अ, तर मला आज खूप आनंद होतोय माझ्या वाढदिवसाच्या दिवशी हे सगळी भेटवस्तू सगळ्या अ, लोकांना देताना, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघताना. आणि मला हा सगळा आनंद माझ्या वाढदिवसाचा हा इथेच भेटला. आणि एक आपण म्हणतो की ही जनरेशन जी आहे ते ह्या जनरेशनला हेच माझ्याकडनं लर्निंग असेल की तुम्ही जास्तीत जास्त करत राहा. You should give to people rather than taking it. Thank you.
संस्कार अहिरावच्या बोलण्यात एक मुद्दा प्रकर्षाने पुढे आला की तुम्ही देणाऱ्यांच्या यादीत असलं पाहिजे. आयुष्यभर प्रत्येक जण पैसा कमावतो, परंतु ह्या जगामध्ये हे सगळं सोडून इथं जावं असं वाटतं. पण हे सगळं पुढे नेत असताना ह्या युवा पिढीने जरी सामाजिक बांधिलकी जर आपलं योगदान पुढे नेलं तर मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये वृद्धाश्रम ही संकल्पना सुद्धा मोडकळीस येऊ शकते. धन्यवाद संस्कार, आणि तुझ्या वाढदिवसानिमित्त तुझ्या ना पुढच्या वाटचालीस शुभेच्छा.
Thank you. खूप खूप धन्यवाद.
छान बोलला.